गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेचा अखेर उद्घाटन आज पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते झाला आहे. हा धुळेकरांसाठी आनंदाचा दिवस असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री गिरीश महाजन यांनी केलं आहे. ते धुळ्यात आयोजित अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेच्या उद्घाटनाप्रसंगी बोलत होते. लवकरच सुलवाडे जामफळ योजनेचा लोकार्पण होणार असून त्या योजनेच्या माध्यमातूनही शेतकऱ्यांच्या शेतीसह पिण्याचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. तर शहरासह जिल्ह्याचे लक्ष लागून असलेला बहुचर्चित बहुप्रतीक्षित असणारा अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेचे उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून शहरवासियांचे या योजनेकडे लक्ष लागून होते. आज पालकमंत्र्यांच्या हस्ते फीत कापत नारळ फोडून उद्घाटन करण्यात आलं आहे. शहरवासियांच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असणारी योजना पूर्णत्वास आल्यानं शहरवासियांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. तर कार्यक्रमास खासदारांसह अनेकांनी मनोगत व्यक्त करत अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेचे महत्त्व पटवून दिलं आहे.
बाबर नावाचा आक्रमक आला, आक्रमण केलं आणि त्यांनी आमचं अयोध्येतलं मंदिर प्रभू रामचंद्राचं नेस्तनाबूत केलेलं. त्याचे सगळे पुरावे सापडले, त्याचे अवशेष सापडले, त्याचे खोदकाम झालं आणि शेवटी मोदींच्या नेतृत्वाखाली आज त्या ठिकाणी भव्य दिव्य मंदिर, म्हणजे जगातलं सर्वात मोठं मंदिर आणि कोटी कोटी लोकांचं आराध्य दैवत प्रभू रामचंद्र हे 22 जानेवारी येत्या बरोबर आता 3 आठवड्यांनी त्या ठिकाणी आपल्या मंदिरामध्ये, आपल्या घरामध्ये ते प्रवेश करणार आहे. आणि म्हणून हा दिवस आमच्यासाठी दिवाळीपेक्षा महत्त्वाचा आहे, सर्व सणावारांपेक्षा महत्त्वाचा आहे. 22 जानेवारीला मी आपल्याला आमंत्रण देतो. सगळ्यात आपण तांदूळ वाटतो. 22 जानेवारीला आपण जाणार नाही कारण तिथे काही व्यवस्था आहे, सगळे VVIP आहे. पण नंतरच्या महिना 2 महिन्याभरामध्ये आपण सगळ्यांनी प्रभू रामचंद्राच्या दर्शनासाठी, त्या मंदिराला भेट देण्यासाठी आपण त्या ठिकाणी अयोध्येमध्ये जायचं आहे. 22 जानेवारीला, 21 जानेवारीपासून आपण आपापल्या घरामध्ये रांगोळ्या घाला, त्या ठिकाणी रोषणाई करा, 5 पणत्या त्या ठिकाणी प्रत्येकाने घराच्या समोर लावल्या पाहिजे. म्हणजे दिवाळीला सुद्धा कमी वाटेल अशा पद्धतीने स्वागत आपण प्रभू रामचंद्राचं त्या दिवशी आपल्या आपल्या गावामध्ये, शहरामध्ये या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी सर्व भारत देश, हा सर्व आपला समाज, हिंदू समाज हा तयार झालेला आहे. सर्व जय्यत तयारी झालेली आहे. भगवे झेंडे लावा, रोषणाई करा, लाईट लावा, आकाश दिवे लावा आणि हा सण आपल्याला मोठ्या थाटामाटाने त्या ठिकाणी साजरा करायचा आहे. एवढीच विनंती मी आपल्याला या प्रसंगी करेल.
या प्रसंगी पालकमंत्री गिरीश महाजन, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार जयकुमार रावल, भाजपाचे संघटक मंत्री विजय चौधरी, विधानसभा शहर प्रमुख अनुप अग्रवाल, महापौर प्रतिभा चौधरी, जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, भाजपा जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, भाजपा महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, स्थायी समिती सभापती किरण कुलेवार, उपमहापौर वैशाली वराडे, भाजपा महिला जिल्हाध्यक्ष धरती देवरे, शहराध्यक्ष वैशाली शिरसाट, भाजपा ज्येष्ठ नेते कामराज निकम, मोहन सूर्यवंशी, शहर अभियंता कैलास शिंदे, अभियंता चंद्रकांत ओगले, यांसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आता अतिशय स्वच्छ पाणी, मिनरल वॉटर हे धुळेकरांना त्या दिवशी एका दिवसाआड या ठिकाणी मिळणार आहे. मला वाटतं ते अतिशय पुरेसं आहे. रोज पाणी दिलं तर मला वाटतं त्याचाही अपव्यय होतो, असं माझ्या शहराचाही अनुभव आहे माझा. आम्ही रोज दिलं तर लोक म्हणतात रोज देऊ नका पाणी आम्हाला, एका दिवसाआड द्या. माझ्याकडे तर भरपूर पाणी आहे वाघूरमध्ये, 12 TMCचं धरण आहे, हे तर 3 TMCचंच आहे. परंतु मला असं वाटतं की पुरेसं पाणी, मुबलक पाणी आम्ही धुळेकरांना त्या ठिकाणी देणार आहोत. झाले थोडा वेळ झाला, उशीर झाला, परंतु आता अतिशय स्वच्छ आणि पुरेसं पाणी आम्ही धुळेकरांना या ठिकाणी देणार आहोत.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.